जिथे मन मराठी तिथे आपली माय मराठी.
जनतेचं कॅरेक्टर चांगलं न राहिल्यामुळे राजकारण आमचं दूषित झालं असं वाटतं का? कारण आम्ही पण सगळेजण संधी साधू झालेलो आहोत की आम्हाला जिथे संधी मिळाली, म्हणजे आता आमच्या क्षेत्रातलं म्हटलं की एखादं कुठेतरी चमकायला मिळालं, कुठं चित्र सिरियल म्हणा, सिनेमा म्हणा, की लगेच आम्ही सुपाऱ्या घेत फिरतो. तर ह्या पद्धतीचं माणसाचं पैशाकडचं आकर्षण आणि पैशातनं येणारी सत्ता हे खूप जास्त झालंय. त्याला माध्यमांचा खूप मोठा हातभार आहे. तुम्ही असं राईटफुली म्हणालात की चौ दोन हजार चौदाला प्रशांत किशोरांनी एक गंमत केली, जी प ब्रेक्झिटच्या वेळेस तिकडं झाली होती, तीच गंमत इथे झाली आणि मोदी साहेब पंतप्रधान झाले. आता त्या मीडियाची प्रॉवेस, जो पॉवर आहे, ती तुम्हा लोकांच्या लक्षात आली. त्यामुळे तुम्ही आमचे गट पाडता की तुम्ही या पद्धतीचा विचार करा, त्या पद्धतीचा विचार करा, आणि मग आम्ही करतो, कारण आम्हाला ते सोशल मीडियाचं व्यसन लागलेलं आहे आणि मग आम्ही जे काय असेल ते एकाच्या मागे जातो. पण मुद्दा असा आता होतोय की आम्ही ज्याच्या मागं गेलो तो नेमका कुठे आहे हे त्याचं त्यालाच आठवणं झालंय. म्हणजे आता नाही का, आता तुम्ही म्हणाल की नाही, आता नितीश कुमार त्यांनी म्हणजे त्यांचं हे काढलं तर इकडं तिकडं तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात चालूच आहे. बरं, आता आयडिओलॉजी नावाचा जो विषय आहे तो विषय काय उरलाच नाही.
परंतु
मग त्यापेक्षा म्हणजे मला एक असं वाटलं की बाबा सगळे पक्ष नष्ट करून टाकायची नावं आणि सगळ्यांनी इंडिपेंडंट उमेदवारांनी निवडून बिवडून यायचं आपापल्या जीवावर, मग तिथे एकदम घोटाळ्यांनी बसायचं आणि ठरवायचं की आपण
गिरीशजी, हे बोलणं फार सोपं आहे. हे बोलले, ऐका ऐका ऐका, त्याच्यामध्ये झालं तर एक गोष्ट अशी आहे की आताच्या काळामध्ये जे नितीश कुमारांच्या बाबतीत घडलं त्याच्यामागे काहीतरी कारण असेल.
नाही. आता दादा तसं होतंय की असेल ना,
आम्ही थोडंसं त्याच्या खोरात जायचा प्रयत्न केला. मला असं कळलं की लालू प्रसाद यादवांच्या पक्षाने ह्यांच्यातली काही आमदार फोडण्याचा प्रयत्न केला आणि त्याची कुणकुण राज्याचा प्रमुख म्हणून त्यांना त्या ठिकाणी लागली.
फोडण्याचा प्रयत्न केला, बरोबर.
ती लागल्यानंतर की बाबा आता मी मनाचा मोठेपणा दाखवला, हे सत्तेमध्ये नसताना ह्यांना पद दिलं, उपमुख्यमंत्रीपद दिले, मंत्रीपदं दिली, आम्ही एकत्र काम करायचं ठरवलं, पुढं एकत्र राहायचं ठरवलं. असं असताना ज्या प्रकारे तिथं काही गडबडी सुरू झाल्या त्याच्यातून तिथलं सगळं चित्र बदललं आणि पुन्हा नितीश कुमारांना ती भूमिका घ्यावी लागली जी आज तुम्ही बोलून दाखवताय. परंतु सर्वसामान्य माणसांना तिथं आतमध्ये काय घडतंय हे प्रत्येक गोष्ट माहिती नसते. पेपरला येताना बातम्या, हेडलाईन किंवा टी व्ही चॅनलला चालणाऱ्या बातम्या त्याच्यावर अवलंबून असतं. बरं, तुम्ही एक बघा, टी व्ही चॅनल वेगवेगळी, सोशल मीडिया नाही म्हणत, टी व्ही चॅनल्स, त्याच्यामध्ये टी व्ही चॅनलच्या माझं कदाचित ते म्हणणं चुकीचं असेल असंही मी मान्य करीन, पण टी व्ही चॅनलच्या असणाऱ्या जो काही तो चॅनल असेल त्याच्या संपादकांना किती अधिकार आहे आणि मालक लोकांचं ह्यांना किती ऐकावं लागतं, हाही खूप विचार करणारा प्रश्न आहे. त्याच्यामध्ये खूप उघडपणे कोणी बोलणार नाही, कारण प्रत्येकाला आपलं आपलं काम चालू ठेवायचं आहे, आपल्यावर कुठलं गंडांतर येऊन द्यायचं नाही आहे, ही वस्तुस्थिती आहे. आणि त्यामुळं ते दबक्या आवाजात काय करायचं असेल ते करत असतात. कधी कधी एखादं वृत्तपत्र एखाद्या बातम्या कशा प्रकारे देतं आणि नंतर काही गोष्टी घडल्यानंतर बातम्या कशा बदलून यायला लागतात, हे राजकीय लोकांच्या बाबतीमध्ये घडतं गिरीशजी, असं अजिबात नाही.
असं नाही सगळीकडे, हो मान्य आहे,
कुठल्याही बाबतीत घ्या तुम्ही, इंडस्ट्रीवाले घ्या, इंडस्ट्रीवाले पण सरकार बदललं तरी आत्ता राज्यकर्त्यांच्या जवळ असणारे उद्योगपती हे बरेचसे सरकारच्या सत्ताधाऱ्यांच्या बरोबर ते मिळतं जुळतं घेतात. का घेतात? त्यांना त्यांची इंडस्ट्री चालवायची, त्यांना त्यांच्या काही परवानग्या असतील त्या घ्यायच्या. ह्याच्यात फक्त आजपर्यंत जास्त कुणी नागरिक किंवा कुणी बोलू शकत नाही ती म्हणजे टाटा कंपनी. टाटा कंपनीनी पहिल्यापासून त्यांची एक जी प्रतिमा आहे ती प्रतिमा त्यांनी सांभाळलेली आहे. त्याच्यामध्ये काय एकदम ते असे आले आणि दहा पंधरा वर्षात एकदम टॉपला गेले असं त्यांच्या बाबतीत घडलं नाही. काहींच्या बाबतीत घडलं, त्यांचे कष्ट असू शकतात, त्यांचं म्हणजे डोकं असू शकतं, काही बाबतीमध्ये ह्या जे काही शेअर्सचे वर खाली होतात त्या संदर्भातला त्यांचा अभ्यास असू शकतो. अशा वेगवेगळ्या बाबी त्याच्यामध्ये आहे. परंतु कुठल्याही क्षेत्राच्या संदर्भामध्ये आता मी पण अनेकदा एक एक एकोणीसशे एक्क्याण्णव साली मी राजकारणामध्ये आलो खासदार म्हणून, त्याच्या मी सत्याऐंशीला सुरुवात केली एक कार्यकर्ता म्हणून, परंतु मी आज बघत असतो त्याच्यातनं अनेक कार्यकर्ते पण साधारण जनाधार कुठं आहे, पुढारी लोक जे असतात किंवा साधारण काय आपल्याला पाहायला मिळतं आहे, मग कुठं आपण राहिल्यानंतर आपले प्रश्न सुटतील, कुठं राहिल्यानंतर आपल्याला पद देखील मिळू शकेल वगैरे वगैरे असा विचार करतात. आणि मनुष्य स्वभाव आहे तो काळ, म्हणजे आता तुम्ही शिवाजी महाराजांचा काळ आठवला तर तो वेगळाच होता, त्यावेळेस असले कायदे बियदे नव्हते, एकदम कडेलोटच होता. त्याच्यानंतरचा काळ बदलत बदलत गेला, ब्रिटिशांचा काळ वेगळा आला. ब्रिटिशांच्या काळात काही लोक ब्रिटिशांना सरेंडर झाले, काही लोक सरेंडर न होता शेवटपर्यंत लढत राहिले. देशाचा इतिहास बघितल्यानंतर काही राजघराणी यांनी मी ब्रिटिशांची मिळतं जुळतं घेतलं, त्याच्यावर त्यांचे किल्ले, त्यांचे महाल ते सगळे अबाधित राहिले.
त्याच्यामुळे त्यांचे
परंतु छत्रपती शिवाजी महाराजांचं किंवा छत्रपती संभाजी महाराजांचं तसं झालं नाही, ते लढत राहिले. कधी तह करत असताना ते थोडंसं दोन पावलं पुढं मागे सरले असतील, परंतु त्यांनी शेवटपर्यंत आक्रमकपणा त्या ठिकाणी सोडला नाही. तीच गोष्ट नंतरच्या काळामध्ये बाजीराव पेशव्यांच्या बाबतीमध्ये जर आपण बघितलं तर त्यांनी देखील तेच केलं. परंतु नंतरच्या काळामध्ये अनेक प्रकारचे बदल होत गेले आणि आताही देश पातळीवर पण देखील आता यू एस एमध्ये जे राष्ट्राध्यक्ष आहेत, खूप जण म्हणतात आता तिथं ते येतील अशी परिस्थिती नाही, आता तिथं ट्रम्प येतील. म्हणजे मागं ज्या ट्रम्पला त्यांनी नाकारलं कोणी अमेरिकेनी नागरिकांनी, त्यांनाच पुन्हा येण्याची खूप चान्सेस जास्त आहेत. अर्थात शेवटी मतदार राजा आहे, तो निर्णय त्या ठिकाणी घेईल. तसं आपल्याही देशामध्ये ही सगळी परिस्थिती बघत असताना देश एकसंघ ठेवण्याच्या दृष्टिकोनातनं अनेक जाती धर्माचे लोक, सेक्युलर विचारधारा ही देखील आपल्या देशामध्ये महत्त्वाची आहे. आम्ही आज ही भूमिका स्वीकारलेली असली तरी आम्ही सर्वधर्म समभाव ही भूमिका मी कुठं सोडली नाही. आज देखील नितीश कुमारांना विचारलं तर नितीश कुमार सरळ सांगतात माझं सेक्युलर विचारधाराच आहे. तीच गोष्ट ममता बॅनर्जीच्या बाबतीमध्ये अनेकांनी राजकीय जीवनामध्ये काम करत असताना अनेकांशी मिळतं जुळतं त्या त्यावेळची राजकीय परिस्थिती लक्षामध्ये घेऊन निर्णय घेतलेले आहेत किंवा लीडरशिपकडे बघून निर्णय घेतलेले आहेत. किंवा आज जसं एकेकाळी राजीव गांधींची लीडरशिप देशामध्ये मिस्टर क्लीन म्हणून इमेज होती आणि पंडित जवाहरलाल नेहरू इंदिराजींना जेवढ्या जागा नाही मिळाल्या तेवढ्या जागा राजीवजींना मिळालेल्या आपण पाहिल्या. परंतु पाच वर्षांनीच राजीवजींची सत्ता गेलेली पण ह्या भारताने पाहिलेली. अशा सगळ्या त्या गोष्टी आहेत. त्याच्यामुळे आताच्या काळामध्ये काळानुरूप थोडंसं सगळ्यांनीच आपलं मत त्याच्याबद्दल ठरवलं पाहिजे की बाबा हे जरा आता अस्थिर झालेलं आहे आणि प्रत्येकजण आपापल्या परीनं, शेवटी मी तरी काम करत असताना आपला राज्याचा विकास व्हावा, राज्याचे प्रश्न सुटावेत, देशामध्ये पहिल्या क्रमांकाचं राज्य म्हणून महाराष्ट्राचा जो नावलौकिक आहे तो नावलौकिक टिकावा आणि सगळ्यांना गुण्यागोविंदांनी राहता यावं. कुठलाही घटकाला तिथं भीतीनं तो जगतोय किंवा तो अस्वस्थ आहे आणि तो राहतोय, एक एक दिवस तो काढतोय, अशा प्रकारची वेळ कोणावरच येता कामा नये या मताचं मी.
पण किती बरोबर बोलला तुम्ही, भय म्हणजे निर्भय समाज असला पाहिजे. पण आता तुम्ही तुम्हीच मगाशी म्हणालात की बऱ्याच लोकांना भीती वाटते की काहीतरी होईल म्हणून मग ते एका वळचणीला जाऊन थांबतायत. तर हे जे काय गणित होते ते काय, म्हणजे ते भय कितपत योग्य आहे असं दाखवणं अशा पद्धतीची इन्स्टिट्यूशन्स?
त्या त्या त्याच्या संदर्भामध्ये काय होतं, आम्ही ज्यावेळेस विरोधी पक्षात असतो त्यावेळेस कुठला ना कुठला मुद्दा काढायचा. तुम्ही बघा आता नितीश कुमारांची ज्यावेळेस ते लालू प्रसाद यादवांच्या बरोबर होते राज आर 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 जे डी बरोबर, त्यावेळेस त्यांची भाषणं आणि आता ते जी भूमिका घेतली आता त्यांची भाषणं, ही त्याच्यामध्ये बदल तो करावा लागतो त्यांना. त्याच्यामध्ये शेवटी लोकांना पण पटवून देण्याच्या करता का ही भूमिका घेतली हे सगळ्याच गोष्टी आपण ओपन करू शकत नाही, पण काही गोष्टी की लोकांच्या मनामध्ये त्या नेतृत्वाच्या बद्दल एक गैरविश्वास, विश्वासार्हता तरी कमी होऊन देता कामा नये, नाहीतर तुम्ही राजकारणात टिकणारच नाही.
अगदी बरोबर, बरोबर. पण पण हीच विश्वासार्हता म्हणजे आम्हाला ते असं म्हणले होते की काय जान दे देंगे लेकिन भाजपा के साथ नहीं जाएंगे. तर तर मग आपलाच नेता असतो आणि आपल्याच नेत्याच्या त्या वाक्यावर कसा काय विश्वास ठेवायचा, कारण आता दुसरीच परिस्थिती आली. तर हे फार कुचंबणा आमच्यासारख्यांची होते.
नाही, मा मान्य आहे, तुम्ही राजकारणात नसल्यामुळे, तुम्ही एक कलाकार असल्यामुळं, परंतु जबाबदार नागरिक असल्यामुळं तुम्ही त्या अँगलनी विचार त्या ठिकाणी करत असता. आता उदाहरणच घ्या, कलाकार म्हणून एक आठवलं, नाना पाटेकर. नाना पाटेकर काय म्हणाले, माझं पूर्णपणे कुटुंब आणि माझे वडील काँग्रेस विचाराचे होते, कारण त्यावेळेस काँग्रेसच होती. नाना पाटेकर आले त्यावेळेस म्हणले मी शिवसेनेचा होतो, म्हणले ना की मी शिवसेनेबरोबर होतो. आणि बाळासाहेबांचे विचार अनेकांना आवडले होते, दादा कोंडकेलाही आवडलेले होते, तसेच त्यांनाही आवडले, ते त्यांच्या विचाराबरोबर राहिले. त्याच्यानंतर आता ते म्हणतात की मला भाजपचे विचार आवडतात. आता तीच व्यक्ती, तोच कलाकार, परंतु त्या त्या काळामध्ये त्यांच्याही मनामध्ये मतपरिवर्तन झालं, त्यालाही काही कारणं असू शकतात ना. ते जर आपण नानांशी बोललो तर तुम्ही पण नानांशी गप्पा मारू शकता, मी नाना दिलखुलासपणे सांगणार, नाना काय हातचा बच्चा ठेवणार नाही, ही वस्तुस्थिती.
हो, नाही नाही, पण नाना उत्तम अभिनयपटू आहेत हे तुम्हाला माहीतच आहे सर.
नाही. अभिनयपटू आहे पण उत्तम नाना वक्ता पण आहे
तर त्यामुळे हां, नाना उत्तम वक्ते आहेत आणि अतिशय भारतातले कसलेले अभिनेते आहेत.
आणि परखड त्यांचं हे असतात, विचार असतात.
हो, तेच पण म्हणजे परखडपणा म्हणा किंवा इतरही गुण यांचा अभिनय ते उत्तम करतात. तर त्यामुळे पण मला वेगळंच म्हणायचं आहे दादा की तुम्ही आत्ता बऱ्याच विषयांना स्पर्श केला आणि फार महत्त्वाचं बोललात तुम्ही की आम्ही आमच्याकडेच बघतो एका प प परीनं, की ह्या नानांच्या उदाहरणातनं तुम्ही सांगितलं की आम्ही पण वेगवेगळी वळचण पकडतो आहोत नागरिक म्हणून, मतदार म्हणून. आम्ही वेगवेगळ्या वेळेस पूर्वी जे एक आयडिओलॉजी नावाचा विषय होता, एक काहीतरी विचारधारा, आणि त्याच्या ती धरून तुम्ही सगळेजण जायचात म्हणजे राजकारणी लोक, आणि मग त्याच्यात जर समजा नाही सत्ता आली, लोकांना जाऊन सांगायचं की बाबा आमची विचारधारा कशी चांगली, आम्ही कसं चांगलं काम करू, ते जर नाही पटलं तर सत्तेतनं म्हणजे विरोधी बाकावर बसायचं. त्याचा कधी अपमान वाटत नव्हता लोकांना, त्याचा कधी त्रास वाटत नव्हता. विरोधी पक्षांमध्ये इतकी चांगली आपल्या मांदियाळी आहे भारत महाराष्ट्रातच घडलेली, आणि त्या लोकांनी इतकी मोठमोठी कामही उभी केलेली आहेत, म्हणजे की सत्तेमार्फत करवून घेतलेली आहेत.
शंभर टक्के.
किंवा आता हे नुकतंच आडम मास्तरांनी जे उभं केलं सोलापुरात, आणि त्याला मोदी साहेबांनीच बळ दिलं, म्हणजे आडम मास्तर तर कधीच सत्तेत नव्हते, पण ते काम झालं सोलापुरात जे झालं ते. तर असं पूर्वी होत होतं. दुसरी गोष्ट म्हणजे इथे एक अत्यंत आदरणीय असं मोठं पवार साहेबांसारखं नेतृत्व एक तयार झालं होतं की ज्याच्या छायेखाली, छत्रछायेखाली अनेक जणांची नेतृत्व उभी राहिली. आता त्यांनी एखादा प्रश्न नवा विचारणं, आपल्याच वडिलांना विच प्रश्न विचारलंच पाहिजे. मी एक जाऊन द्या ना बाळासाहेब नावाचा सिनेमा केला होता याच विषयावर, की विचारले पाहिजेत, म्हणजे राजकारणामध्ये इन्व्हेन्शन काहीतरी नवता येईल, आणि तो तुम्ही इव्हेंच्युअली विचारला. पण तेव्हा नेमकी काय भावना झाली? म्हणजे आता माणूस म्हणून आणि पॉलिटिशियन म्हणून एक थोडं द्वंद्व तर झालं असेल.
मी तुम्हाला सांगतो की मी पण बरेच वर्ष राजकारणात आमच्या वरिष्ठांच्या बरोबर काम केलेलं आहे. ज्या ज्या वेळेस जी जी भूमिका घेतली गेली त्या भूमिका का घेतली गेली हे न विचारता एक कार्यकर्ता म्हणून त्या भूमिकेचं समर्थन करणं आणि पुढे जाणं एवढा एकमेवच विचार आम्ही त्या ठिकाणी केला. त्याच्या संदर्भातलं बाबा एक्क्याण्णवला आम्ही काँग्रेसमधनं उभं राहिलो, पंच्याण्णवला काँग्रेसमधनं उभं राहिलो, नव्याण्णवच्या निवडणुका आल्या त्यावेळेस परकीय मुद्दा पुढं आला, परकीय मुद्दा काढला गेला आणि आता आपल्याला ह्यांच्याबरोबर जायला नाही पाहिजे, कारण देशाचं पंतप्रधान पद एका परदेशी व्यक्तीला का द्यायचं, त्याच्यातनं फूट पडली. ठीक आहे, वरिष्ठांनी निर्णय घेतला, आम्ही मान्य केला. हा निर्णय झाला मे जूनमध्ये आणि जुलै ऑगस्ट सप्टेंबर ऑक्टोबर चार महिन्यांनी पुन्हा काँग्रेसच्या बरोबर सरकार स्थापन करायला सांगितलं. आम्ही ज्युनियर होतो, ठीक आहे सरकार स्थापन करायचं करा, आम्ही त्या पद्धतीने सरकारमध्ये आलो. परंतु त्यावेळेस सिनियर नेते असणारे भुजबळ साहेब असतील, तारिक अनवर असतील, संगमाजी असतील, आज संगमाजी हयात नाही, परंतु पदमसिंह पाटील असतील, विजयसिंह मोहिते पाटील असतील, हे सगळे दिग्गज नेते होते. परंतु आज त्याच्यातला एकही नेता बरोबर नाहीये, आज सगळेच नेते बाजूला गेलेले आहेत. त्यावेळेस आम्ही ज्युनियर होतो, मी असेल, जयंत पाटील असतील, दिलीप वळसे पाटील असतील, सुनील तटकरे असतील, आर आर पाटील असतील, आर आर पाटील आज हयात नाही आहेत. त्याच्यामुळं त्या त्या गोष्टी आम्ही करत गेलो. आणि उद्याच्याला कधी काळी अनेकदा विचार करत असताना भारतीय जनता पक्षाबरोबर पण जायचं ठरवलं गेलेलं होतं आणि आम्हाला सांगण्यात आलेलं होतं. तुम्हाला आठवत असेल दोन हजार चौदाला पूर्ण निकाल लागायच्या आधी, विधानसभेचा पूर्ण निकाल लागायच्या आधी टीव्हीला लगेच प्रफुल्ल पटेलांनी स्टेटमेंट केलं, आम्ही बाहेरनं भारतीय जनता पक्षाला पाठिंबा देणार. वरिष्ठांनी निर्णय घेतला, आम्ही गुमा गप्पा ऐकलू ऐकून घेतला आणि त्या प्रकारे पाठिंबा दिला गेला. आणि त्यावेळेस शिवसेनेला बाजूला ठेवलं, सरकार आलं, देवेंद्रजी मुख्यमंत्री झाले. त्याच्यानंतरच्या काळामध्ये पुन्हा आम्हाला सांगण्यात आलं की आता सरकारमध्ये आपण पण जायचं, परंतु पुन्हा काय घडलं माहिती नाही, म्हणले नाही जरा अडचणी आहेत सोडून द्या, आम्ही आपलं विरोधी पक्षात काम करत राहिलो. ह्या ज्या गोष्टी आता आम्ही पण एक दोन एकोणीसशे एक्क्याण्णव ते दोन हजार चौ चोवीस तेवीस बत्तीस बत्तीस वर्ष आम्हाला पण झाली ना. शेवटी उद्याच्याला विचार करत असताना पुढच्या कार्यकर्त्यांचं काय, पुढच्या पिढीचं काय, उद्याच्याला काय भवितव्य आहे, कामं करत असताना आज देशामध्ये कोण नेतृत्व म्हणून आपल्याला दिसतंय, एक मजबूत नेता, जागतिक दर्जाचा नेता म्हणून कोण दिसतंय, कुणाला विजन आहे. आज आपला भारत देश तुम्ही पहिल्यापासून बघा, कुणीतरी एक मजबूत नेता असेल तर देश पुढे चाललेला आहे. पंडित जवाहरलाल नेहरूजींच्या काळात तेच घडलं. महात्मा गांधींनी अहिंसेचा मार्ग सांगितला, त्यावेळेस खूप दिवस गांधी नेहरूंची विचारधारा ह्याचा एक पगडा संपूर्ण त्या काळातल्या लोकांच्यावर होता. ती पिढी आता बऱ्याच अंशी आपल्याला दिसत नाही. नंतरच्या काळात इंदिराजींचा पगडा होता. त्याच्यानंतरच्या काळामध्ये इंदिराजी जरा इमर्जन्सीच्या बाबतीत त्यावेळेस जनतेला वाटत होतं की हे चुकीचं झालेलं आहे, हे जरा हुकुमशाही पद्धतीचं झालेलं आहे, लोकांनी नाकारलं. त्याच्यानंतर पुन्हा काही बदल झाले, पुन्हा इंदिराजी आल्या, परंतु नंतर त्यांच्या कशा पद्धतीनं सुरक्षिततेनं त्यांचा त्यांना म्हणजे त्यांच्यावर गोळ्या घातल्या हे आपण सगळ्यांनी बघितल्या. तो जबरदस्त धक्का आपल्याला होता. त्याच्यानंतरच्या काळात रा, राजीवजी आले, राजीवजींचा काळ आपण सगळ्यांनी बघितला. याचा अर्थ ह्या देशामध्ये एक कोणतरी मजबूत नेता असल्याशिवाय देशाचा कारभार नीट चालत नाही असं माझं स्पष्ट मत झालेलं आहे. माझं मागे जनता पक्षाच्या काळात त्यावेळेस अनेकांनी वेगळी भूमिका घेतली आणि वेगळी भूमिका घेऊन एक वेगळा बदल केला. जनता पक्ष म्हणून नवीन पक्ष उदयाला, नांगरधारी शेतकरी म्हणून त्या ठिकाणी आला. त्या काळामध्ये अनेकांनी विशेषतः बिहार, उत्तर प्रदेशमध्ये फार मजबूत भूमिका घेतली गेलेली होती आणि बाकीच्यांनी सगळ्यांनी साथ दिली, परंतु ते सरकार तर दोन अडीच वर्ष पण टिकलं नाही. अतिशय हुशार माणसं त्याच्यात होती, हुशार, परंतु ती हुशार माणसांची सगळी डोकी एकत्र आल्यावर सगळाच बट्ट्याबोळ झाला.